पूजा, सागर कुठे का?
सागर कुठे काय माहित, सकाळपासून पोरग कुठं फिरतंय.
मी मगाच्या पासून सागरला हाका मारतोय, सागर सागर सागर, कुठं गेलाय काय माहिती. आहे आहे सागर ग.
सकाळपासून कुठे काय माहित.
मला तर काय माहिती कुठे या नाही, कुठे गेलाय काय माहिती.
अगं मला दुकानला लावायचं तो कुठे गेलाय? आपण को सागर दिसला?
नाही दिसला, कुठे गेला?
पिवड्या, सागर दाजा दिसला तुला? सागर दाजा, सागर दाजा दिसला? सागर दाजा कुठे? दाजा, दाजा कुठे? वरती जाऊन बघतो. जिथं होता मला मगाशी दिसल्यावर झाला कुठे? शंभू, इथं कसला आवाज येतोय?
काय केलं? जेवले?
इथं बोलत बसलाय फोनवर. स्वीटीचा आवाज येतोय मला, स्वीटीचा फोनवरती. आता आपण ह्याला मागणं रेड हँड पकडू.
जेवाय.
गेलती गावात, वर्षा आलती, त्यावर गेलती.
कॉलेज काय म्हणताय?
काय बी नाही, कॉलेज चांगलं चाललंय, पेपर
<laughs> गाव आलं.
कोण आहे? कोण आहे?
कोण नाही.
काय काय करतोय काय तो?
हा.
काय करतोय काय?
हे फोनवर.
कसा कोणाचा फोन आहे बघू.
मावचा आहे.
माऊचा?
हा.
बघू माऊचा फोन.
ठीक आहे.
बघू. ही वय रे माव, ही अं, छोटी माव आहे.
हा, इच्छित.
हा, अं, किती वेळ झाला तू इथं बसलाय?
आताच.
आताच कधी?
आता जेवण करून हे बसते.
जेवण करून आला? तुला काय हाय का नाही? सकाळी अकरा वाजता जेवलाय तू, आता दादा चार वाजले तर चार, आणि इतक्या वेळ झाला मी इथं एडिटिंग करतो इथं, आणि तू कुठं होता रे?
हे म्हणते पाच वाजले.
काय किती वाजले आता? पाच.
पाच वाजले.
आणि तू तू कस काय मोबाईल घेऊन बसली हातात? होय सिट्या, ताय कुठे?
आ आई बाहेर गेली.
ताय कुठे? आणि तुला कस काय मोबाईल देते ताय? किती वेळ तुम्ही बोलत बसलाय? किती वेळ बोलत बसलाय?
आता थोड्या वेळ.
थोडा वेळ?
पाच दहा मिनिटं.
पाच दहा मिनिट. इथं टायमिंग कुठे बघू दे. इथं टायमिंग दिसतं का?
इथं नाही दिसत.
नाही काय नाही.
इथं नाही. कशा केलाय फोन? व्हॉट्सअप, इन्स्टा, इन्स्टावर केलाय फोन तू. काय बोलत होता?
काय नाही, तीच जेवली खावली काय.
जीवली खावली.
कधी आली कॉलेजमधनं हे ती.
आणि ही विचारून काय होतं? काय एमपीएससी ची परीक्षा चालू आहे काय? जेवली का खावली का, कधी आली कॉलेजवरून, कुठला शिक्षक, कुठला धडा घेतला, काय केलं? हा.
अयो,
बघू बघू इकडं, बघू बघू इकडं मोबाईल इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
नाही, कशाला नको. नको. नको.
तुझ्या मायला तुझी सागर बघू इकडं, ताईलाच नाव सांगत असतो मी आता. इकडे दे, इकडे दे.
नको.
अरे काय इथं काय शिवना पाण्याचा खेळ लावलाय काय?
नाही ते बोलते.
हा सागर सा- त्यो- सा- सागर अरे उघड की मी ताईला नाव सांगणार बर का.
हा. मी सांगतो की मी सांगतो की
सागर तू अरे तुझ्या तर आता उघड की.
हा.
काय हा इकडे इकडे दे, इकडे दे फोन इकडे दे.
दिसत नाही आता. कशाला लागलं?
मी मी ताईला सांगणार डायरेक्ट. ही फोनवर बोलत बसतात. अजून तुमच्या लग्नाला टाइम आहे दाद्या, फोनवर दिवस घालू नको, पुन्हा दिवस गेल तुला क- कसं सांगू का? काय नसतं, हे सगळं भ्रम असतो फोनवर बोलणं.
हा.
जेवली का, खावली का, पुन्हा जवळ तोंडात घास सुद्धा भरवायला येळ नाही तुला, माहिती का?
आता फक्त पाच मिनिटं बसतो.
हे पाच मिनिटं तुझं पाच मिनिटं सकाळ अकरा ते चार पाच मिनिटं झालं मला दिसना. कुठे गेलता तू? हा इथं नव्हता तू मगाशी, इथं नव्हता, खिडकी उघडी होती.
इथंच होते की. कुठं होत?
तू आता इथं येऊन बसलाय म्हणजे मगाशी कुठं बाथरूमचं लॉक हे होतं? हा तू बाथरूम मध्ये बसून बोलत होता का?
लाकच आहे. नाही, तिकडे बसलो गाडी.
मग तिकडे बसला होता का? इकडे ते फोन इकडे दे. ऐ ऐ ताय कर दे, ताय कुठे? ताय कर दे, कुठे गेली ताय?
नाही तर बाहेर गेली रानात.
गे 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 तायला रानात तुझ्याजवळ फोन ठेवून गेली का?
अहो चार्जिंगला लावलेला.
काय दाताड काढते? शाळेत गेलती का?
कॉलेजला आहे ती,
हा
हा आला का माझ्यापेक्षा तुला डिटेल लय माहिती.
कॉलेजला आहे.
गेलती ना कॉलेजला? गेलती का?
हा गेलती.
हो काय
हा.
काय
हो इथं इथं हो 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 बघ बघ कोण आहे बघ. व्हिडिओ कॉलवर इथं पडद्याच्या आड लपून बोल बोलत बसलाय. हा
त्यांना मी कालच खवळले.
काल म्हणजे काल पण बोलत हो म्हणजे तू रोज बोलतो का?
काल खवळले का नाही तुम्हाला?
नाही,
होय.
काय ते म्हणते ते.
मग काय म्हणलं तुम्हाला?
हे अरे बाबा हे चांगलं नसतं बाबा बोलण्याला. अजून तू जरा थोडासा तुझ्याकडे हे ठेव ना, जरा पेशन्स ठेव ना पुन्हा सहन करण्याचा. आतापासूनच तू सगळा हे झाल्यावरती लिल बिल लुला बुला काय त्याला म्हणतात, असं काय एल एल बिल काय म्हणतात आ लय
लय पुढं पुढं
ते काय म्हणतात.
पुढं पुढं कर नको आतापासूनच. लगीन झाल्यापासून पुढं पुढं कर म्हणजे तुला चार पाच वर्ष एक्स्ट्रा भेटत्याला पुढं पुढं कराय. आतापासून निम्यातच ये पुढं पुढं झाल्यावर लग्नापासून पुढं वर्षात बाद होशील का तू? हा ए पोरे ठेव फोन. येऊ ताय आली काय?
पोरगी नाही.
खाली कोण आहे मग? तूच आहे
मम्मी कुठे या?
खाली रानात.
आणि तुम्ही कुठे आहेत?
ही घरी.
घरी.
दाजू कुठे येत?
मम्मी आणि पप्पा.
खाली गेलेत.
आ तू काय करते ग घरी? हा
मम्मीचा मोबाईल घेऊन बोलत बसत्यात.
अहो मी अभ्यास करत होते.
अभ्यास करतो.
आणि सागर कुठे गेलता?
ही ही तुझा अभ्यास होय? जेवला का खावला का?
हे तर
अरे तुला मी फेसबुकच्या कटिंग काढायला सांगितलं होता.
काढलं की.
कुठे येतं?
दहा अकरा वाजता काढतोय की.
रातच्या रातच्या दहा अकरा वाजता पहाटे दादा जिमला जायचं आपल्याला. कुठं जायचंय?
जिमला.
वर वर खराब होत चाललाय तो. तब्येतीकडे ध्यान दे लग्नापर्यंत. ए ठेव तू फोन.
मग अहो मी यांना कालच खवळे खवळे का नाही तुम्हाला?
काय थांबा की आता. हा बस आहे तुझं रामायण माहिती. तू किती खवाळते, कशी खवाळते तुझं माहिती या. नुसतं म्हणते होय अगं फोन करत जाऊ नको, फोन ठेवत जा, लय वेळ बोलत जा. ही खवळणं झालं का तुझं? हा ही याला चांगलं म्हणतात का?
अहो मग चांगलं सांगितले की लय वेळ बोलायचं नाही, कामापुरताच बोलायचं.
हे कामापुरतच काय काय बोलत होता तो? कामापुरतं जेवली का? ही तुझं काम
नाही.
काय नाही हो, तीच अभ्यासाचं हे विचारत होत.
का? काय ह्याचा अभ्यास काय? ह्यो शिक्षक आहे का? ह्याचा किती ठेवला का?
अयो आता इथनं सुरुवात झाली.
अहो नाही, म्हणजे कसं चाललंय काय.
नाही नाही अगं ह्याचा किती अभ्यास आहे ती सांग की. अरे कुठे गेलं हे? धर तुझा मोबाईल. त्याचा किती अभ्यास आहे त्याला विचार की.
तीच विचारत होते.
घालवलं.
काय माझा अभ्यास का तुझा? मला सांग, भारताचे पंतप्रधान कोण?
नरेंद्र मोदी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कोण?
एकनाथ शिंदे.
शिक्षण मंत्री कोण?
विजय अं, आपलं हे
हा विजय दीनानाथ चव्हाण.
नाही नाही नाही, विजय विजयच आहे.
विजय दीनानाथ चव्हाण.
नाही नाही, विजय विजयच आहे.
काय काय विजय?
त्यांचं आडनाव काहीतरी.
हम्म जनगण मन अधिनायक हे कोणी लिहिलं? आ का कोण लिहिलं?
अयो
छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीख, जन्म ठिकाण, गाव सांग.
परत सांगतो सगळं.
कधी परत सांगतो सगळं सांग चला.
फोन जाय फोन जाय.
ए ठेव, पोरं बाद झाली पार शिक्षणाच्या नावा घोडा लागला पोरीमुळे. ए ठेव.
त्यांना विचारा की पेपर कसला लिहिलाय, पेपर गेलाय त्यांचा.
पेपर कसला लिहिला तू? काय पेपर लिहिणार आहे?
पेपर लिहिला, चांगला लिहिला.
काय प्रश्न काय होता सांग जरा. हा सांग फोनवर. हा इन्स्टावर जास्त क्वालिटी येते का व्हॉट्सअपला येते?
लिहिली की आवडत.
<laughs> दाताड फोडील तसं केल्या होते.
फिल्टर लावलाय आणखी.
हा ठेव फोन आहे, धर ठेव.
ठेवू.
हा ठेव ठेव ठेव.
त्याला ठेव वाटतंय का फोन? फोन तरी ठेव वाटतंय का?
कोणाचं कामापुरतच फोन करायचा सांगतोय. हा हा का कामाकडे ध्यान दे जरा, अभ्यासाकडे ध्यान दे.
परत बोललेलं दिसलं तर
बारावी चांगली मार्काने पास हो. पुन्हा नोकरी बिवकरी लागली काय जा पोलीस बिलीस झाली. औ हा ठेवते मेहंदीचा हात खाली. ताईला फोन करायला सांगतो तुझा. <laughs> काय नसतं बाबा असं काही अंधश्रद्धा आहे. लय भारी वाटते तुला आता समज.
काय आता
ए तुला नाही काय बोलत. चल ती जेवाय वाट चल. लय माझ्याकडे बघू काय नव्याचे नऊ दिवस असतात, सगळं जुनं होतं पुन्हा.
तुम्हाला तुमच्या
ए चल
चुकून साध्या विचारत पण नाही जेवले का म्हणून साधं.
जेवले का माझ्या आधी गिळून बसती झोपती. चल हे कोमातच गेले सकाळपासून काय याला तर झालंय.
हा कॅन्सल तुम्हाला जेवाय नाही देणार मी आता.
शाळेत ना आलं की पसरतोय, झोपतोय, मोबाईल बघतोय रातभर. अभ्यासाच्या नावाने पोरच बिघडल्या तर काय मला तर कळच नाही काय.
मग ध्यान द्या की पोरांकडं.
मी माझ्या कामावर ध्यान देऊ, तुझ्यावर ध्यान देऊ, माझ्या
एक दिवस नका देऊ कामाकडे ध्यान, एक दिवस त्यांच्याकडे द्या.
एका दिवसात सुधारत्याल काही सगळे?
बघायचं हात धुवून लागायचं मग.
बघायचं क- काय एका दिवसात एका दिवसात ती गप बसत्या ना. मी काय करू बावळट का तुमचं? तुम्हाला कळ पाहिजेत ना काय करावं, मला काय काय करावं ते समज नाही. एकट्या माणसाने गडी घालून ठेवा आपला ही पोलिसाचा ड्रेस.
अगं पोरे पोरगी फोन बी ठेवा ना.
ही ब्रेझर आताच आणलाय बाबा सात हजाराचा. हा ठेव हे.
हा.
हा काय नाही आणलं, ब्रेझर म्हण, ब्रेझर म्हण.
काय आणले आता? ब्लेझर.
आणि जा खाली, चल वाढताट जा, आलं तुला.
जेवणच नाही बनवलं.
अन हे तर काय करते मग, तमाशा बघा आली काय?
अहो काय का लवकर मग बघायला आली.
कालवा काय असं काय आम्ही भोंगा लावून कालवा करतो? जा खाली. आईला
अहो असलं होतं घरात.
हा, त्याच्या आईला सकाळ असलं होतं आणि तसलं होतं. अ, परत म्हणाय बसली जुनं भिन्न बाबा तिला कोटचा आता बिल बिल दाखव. हे कपाटातलं तुला आता चपले नाही आणि निघतीत ना. ए तू ठेवला का नाही फोन? ठेव की बास, कवर जेवाय घालतो आता. बाहेर निघायला लागले. ठेव पोरे, ठेव.
हा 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 बाय बाय.
हा, ठेव. रेटिंग दे इन्स्टाला महागारी, चांगलं क्वालिटी म्हणा.
हो, आधी तुमचं पोरग बघा काय करतय.
हा बघ काय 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 करते ग, काय काय करते ग?
मग माझ्या पोराला.
काय मोबाईलने बाद झाली आहे काय काय आता सांगू. ह्या बघा तिघ तिघ लागल्यात मोबाईलवर. पिवड्या काय, चल इकडे मोबाईल वरून कृष्ण माग सर.